massajogचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्येनं संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. एखाद्या राक्षसाला सुद्धा लाजवेल इतक्या क्रूर पद्धतीनं सरपंचाची हत्या करण्यात आली. पाठीला बेदम मारहाण केली, लायटरनं डोळे फोडण्यात आले. असह्य वेदना देऊन santosh deshmukh यांचा निर्घृण खून करण्यात आल्यानं बीडचा बिहार झालाय अशा चर्चा आता महाराष्ट्रभर सुरू झाल्यात. महाराष्ट्र विधानसभेत या हत्या प्रकरणाचे पडसाद उमटले. सरपंच santosh deshmukh यांची हत्या होऊन 14 दिवस उलटले, तरी पण 7 पैकी केवळ 4 आरोपींना अटक झाली. या हत्येचे मुख्य सूत्रधार असे आरोप असणारे walmik karad, सुदर्शन घुले, कृष्णा आंधळे अजूनही फरार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळं बीडमधील कायदा आणि सुव्यवस्था तसेच पोलीस यंत्रणेवरचं प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. बीड जिल्ह्यातील पोलिसांच्या या अपयशामुळे सरकारनं बीडचे पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या जागी आयपीएस अधिकारी navneet kanwat यांची नियुक्ती करण्यात आली. बीडचे नवे SP असणारे navneet kanwat नेमके आहेत तरी कोण? त्यांना बीड जिल्ह्यात कुठल्या कुठल्या आव्हानांना सामोरं जावं लागू शकतं, त्याचा घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणात मी जातीने लक्ष घालणार आहे. या प्रकरणी जे कोणी आरोपी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल. येत्या 2 दिवसात मी पीडित देशमुख कुटुंबांना सुद्धा भेट देणार आहे. या प्रकरणी आतापर्यंत 4 आरोपींना अटक करण्यात आली होती, तर 3 आरोपी फरार आहेत. आता फरार आरोपींना लवकरच अटक होईल. बीड जिल्ह्याची सूत्र हातात घेताच नवे पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनी दिलेले स्पष्ट इरादे. बीड जिल्ह्यातील दहशत खपवून घेतली जाणार नाहीये. बीड जिल्ह्यातील परिस्थिती नियंत्रणात आणणं हे माझं पहिलं कर्तव्य असणार आहे. बीडच्या नागरिकांनी दहशतीखाली अजिबात वावरू नये. कुठलीही अडचण असल्यास 24 तास मला संपर्क करावा. येत्या काही दिवसातच बीड जिल्हा हा गुन्हेगारी मुक्त करणार. बीड जिल्ह्यात कुठल्याही आरोपींची गय केली जाणार नाही, असेही आदेश navneet kanwat यांनी दिलेत. navneet kanwat यांनी जणू घाबरलेल्या बीडच्या जनतेला एक प्रकारे धीर दिला. तसेच इथून पुढे बीडमधील कायदा आणि व्यवस्था बिघडणार नाही याचा विश्वास जनतेच्या मनात बिंबवला. आता आपण बघूयात बीडचे नवीन पोलीस अधीक्षक navneet kanwat हे आहेत तरी कोण, त्यांची पार्श्वभूमी नेमकी आहे तरी काय. तर navneet kanwat हे 2017 मधील बॅचचे आयपीएस अधिकारी आहेत. कावत हे मूळचे राजस्थानमधील रहिवासी आहेत. त्यांनी IIT मधून बीटेक पदवी घेतली. navneet kanwat यांनी यापूर्वी लोणावळा इथं DYSP तर धाराशिव इथं अप्पर पोलीस अधीक्षक तर छत्रपती संभाजीनगर इथं पोलीस उपायुक्त म्हणून कर्तव्य बजावलेलं आहे. पोलीस अधीक्षक म्हणून त्यांची बीड जिल्ह्यातील ही पहिलीच पोस्टिंग आहे. खरं तर हा बीड जिल्हा खंडणी पॅटर्न, पीक विमा पॅटर्न, गावगुंड पॅटर्न या सगळ्या पॅटर्नमुळे राज्यातच नाही तर देशाच्या केंद्रस्थानी आलाय, जिथं कायदा आणि सुव्यवस्थेची लक्तरी काढून वेशीवर टांगली जातात. आरोपानुसार पोलीस आरोपींच्याच घरी बसून FIR लिहितात, जिथं हत्येच्या आदल्या दिवशी मुख्य आरोपी सोबतच पोलीस चहा पितो आणि आरोपानुसार जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या नियुक्त्याही आरोपीच करतो. अशा या बीड जिल्ह्यातील पोलिसांच्या खाकीवरचा डाग पुसून काढण्याचं मोठं आव्हान navneet kanwat यांच्यासमोर असणार आहे. santosh deshmukh यांच्या निर्घृण हत्ये प्रकरणामुळे तर संपूर्ण देशात बीडची बदनामी झाली. आता या प्रकरणी धनंजय मुंडे यांचे राईट हँड असणारे walmik karad यांचं नाव समोर आल्यानंतर तर विरोधक आणखीनच आक्रमक झालेत. विधानसभेत विरोधी पक्षांनी बीड जिल्ह्यातील एक अधिकारशाही सर्वांसमोर आणली. परळीत सोजा बच्चे वरना वाल्मिक आ जाएगा असं झालंय. बदल्या त्यांच्या सांगण्यावरून, नियुक्त्याही त्यांच्याच सांगण्यावरून, PSI त्यांच्याच सांगण्यावरून. एवढंच नाही तर जेलचे एक अधिकारी जिची फाईल गायब झाली होती 2 महिने, आता सापडले. कोणी काहीच बोलायला तयार नाहीये, असं सगळं वातावरण सध्या बीडमध्ये दिसतंय असं सांगत जितेंद्र आव्हाड यांनी परळीतील हुकुमशाही सर्वांसमोर आणली. त्यामुळं बीडच्या या खराब झालेल्या इमेजला पुन्हा एकदा नीट करण्याचं मोठं आव्हान नवीन पोलीस अधीक्षक navneet kanwat यांच्यासमोर असणार आहे. भलेही navneet kanwat यांची नियुक्ती santosh deshmukh यांच्या हत्येतील सूत्रधारांना पकडण्यासाठी झाली असेल, पण बीडमधील दहशत, गुंडगिरी आणि हत्येचं सत्र मुळासकट संपवावं लागणार आहे. बीड जिल्ह्यात भर दिवसा होणाऱ्या हत्या, डोक्याला बंदूक लावून पैसे उकळणारे खंडणीखोर, पीक विम्याचा सावळा गोंधळ, वाळू माफिया, आरोपींना बेड्या ठोकण्याऐवजी त्यांचीच हुजरेगिरी करणारं बीड पोलीस खातं अशी अनेक आव्हानं नवीन SP navneet kanwat यांना पेलावी लागणार आहेत. महाराष्ट्र विधानसभेत तर जितेंद्र आव्हाड, संदीप क्षीरसागर आणि सुरेश धस या आमदारांनी सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणी बीडचे पोलीस यंत्रणेबाबत अनेक धक्कादायक खुलासे केलेत. त्यामुळे बीडमधील गुंडाराज कुणाच्या वरदहस्ताच्या जोरावर फुफावतोय याचाही शोध नवीन पोलीस अधीक्षक navneet kanwat यांनाच घ्यावा लागणार आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, navneet kanwat बीडचे नवीन सिंगम होतील का? बीडमधील दहशत मोडून काढण्यात आणि ढासळलेली कायदा आणि सुव्यवस्था पूर्व पदावर आणण्यात त्यांना यश येईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.